नमस्कार, Samta Marathi network मध्ये मी निलेश गायकवाड आपलं सर्वांचं स्वागत करतो. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ Nanded आणि Shri Shivaji College of Art Commerce and Science Kandhar येथे पदवी वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. तिन्ही शाखेच्या 70 विद्यार्थ्यांना पदवी या ठिकाणी वितरित करण्यात आली. या समारंभाचे अध्यक्ष संस्था सचिव माजी आमदार गुरुनाथराव कुर्डे, तर प्रमुख पाहुणे अधिष्ठाता आंतर विद्याशाखा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ Nanded चे प्रोफेसर डॉक्टर चंद्रकांत बाविस्कर, विशेष उपस्थिती श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष माधवराव पेटकर, श्री शिवाजी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रोफेसर सूर्यकांत जोगदंड सर, परीक्षा प्रमुख डॉक्टर SP Rathod, कला शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर VT Thakur, वाणिज्य शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर प्रोफेसर DS Sawant sir, विज्ञान शाखेचे अधिष्ठाता प्राध्यापक US Chonde sir या होते. या कार्यक्रमात अध्यक्षीय समारोप गुरुनाथराव कुर्डे यांनी केला, तर प्रोफेसर डॉक्टर चंद्रकांत बाविस्कर व प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत जोगदंड यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. चला तर सविस्तर पाहूया.
चे प्रतिनिधी बाविस्कर साहेब, आपल्या कॉलेजचे प्राचार्य जोगदंड साहेब, परीक्षा प्रमुख जे कोणी असतील ते प्राध्यापक आणि सर्व प्राध्यापक मंडळी आणि विजयी झालेले सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, आजच्या दिवशी मी माझं भाग्य समजतो की इतक्या विद्यार्थ्यांनी आमच्या कॉलेजमधून पदव्या प्रदान करून घेतलेल्या आहेत. याआधी माझ्या हस्ते एक दोन कार्यक्रम झाले होते, तर ते विसरलो होतो मी आणि आता माझी तब्येती बरोबर होती, तरी परंतु मी बोललो एक माझ्या हस्ते जर काही लोकांना पदव्या मिळत असतील तर जरूर जायला पाहिजे. तब्येत बरी नसताना सुद्धा मी आलो, म्हणजे उपकार केला नाही, मला तेवढा आनंद वाटला. आमच्या कॉलेज काढलं दोडके साहेबांनी, त्याला फार चांगलं स्वरूप आपलं आलेलं आहे आणि अत्यंत उत्तम असं हे कॉलेज चालू आहे, हे बघून आनंद वाटला. इतक्या पोरांनी पदव्या प्रदान केल्या. हा पदवी समारोह पूर्वी विद्यापीठात होत असे, परंतु आमच्या काळात विद्यापीठात होता, आता कॉलेजमध्ये करायला म्हणजे लोकांनाही कळलं पाहिजे की आमचे पोरं, आमचे विद्यार्थी शिकून काय करतात, त्यांचा सन्मान किती होतो, हे बघण्यासाठी म्हणून प्रत्येक कॉलेजला हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्याबद्दल विद्यापीठाचे, शासनाचे मी मनपूर्वक आभार मानतो. आजच्या दिवशी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पदव्या घेतल्यात ते खरोखर भाग्यवान आहेत. त्यांच्या पालकांचं तर मी अभिनंदन करतोच, पण ते गावाला भूषण आहेत. त्या त्या गावाला, नुसत्या गावाला भूषण नाही तर आमच्या कॉलेजचंही भूषण आहेत ते. आणि म्हणून मी कॉलेजचा एक सचिव म्हणून, संस्थेचा सचिव म्हणून आपलं सर्वांचा मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि ज्या प्राध्यापकांनी शिक्षण दिलं त्या प्राध्यापकांचे, परीक्षार्थींचे, सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आजच्या दिवशी मला ही संधी दिली पुण्यकर्म करण्याची, त्याबद्दल मी प्राचार्याचे मनपूर्वक आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी शुभेच्छा सदिच्छा द्यायच्या.
Shri Shivaji College kandhar येथे आज पदवी वितरण समारंभ पार पडला. या समारंभामध्ये कला, वाणिज्य आणि विज्ञान विद्याशाखेतील विद्यार्थ्यांनी पदवी मिळवल्या. या पदवीबद्दल मी या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. तसेच महाविद्यालयाने हा योग घडवून आणला आणि हा एक यशाचा क्षण विद्यार्थ्यांना अनुभवण्यासाठी ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल महाविद्यालयाचेही आभार व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांचं भविष्य अधिक उज्ज्वल व्हावं आणि कंधार आणि या महाविद्यालयाचं नाव लौकिक करावं ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज श्री शिवाजी महाविद्यालय कंधार व श्री स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ Nanded यांच्या संयुक्त विद्यमाने पदवी वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. MA, MSc, BA, BSc, BCom या पदवीधारक विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली, पदवी वाटप करण्यात आली. या कार्यक्रमासाठी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सन्माननीय अधिष्ठाता डॉक्टर चंद्रकांतजी बाविस्कर साहेब होते. त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल असं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या संस्थेचे आदरणीय सचिव भाई गुरुनाथरावजी कुर्डे साहेब होते आणि आमच्या तिन्ही शाखेचे अधिष्ठाता, परीक्षा नियंत्रक, महाविद्यालयातील प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर बंधू भगिनी या कार्यक्रमामध्ये उत्साहाने साजरे झालेले होते. जवळपास 70 विद्यार्थ्यांना पदवी वितरणाचा आम्ही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. कार्यक्रम अतिशय सुरेख संपन्न झाला. या पदवी वितरण कार्यक्रमास आमच्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहरजी चासकर साहेब यांनी परवानगी दिली. आमच्या तिन्ही शाखेचे अधिष्ठाता सन्माननीय यांनी सुद्धा परवानगी दिली. हा अतिशय उत्साहामध्ये हा संपन्न झालेला कार्यक्रम आहे आणि सर्व पदवीधारक विद्यार्थ्यांचे महाविद्यालयाचे प्राचार्य, माननीय संस्थेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक पुरुषोत्तमरावजी धोंडगे साहेब, सहसचिव ॲडव्होकेट मुक्तेश्वररावजी धोंडगे साहेब, सर्व संस्थेचे पदाधिकारी यांच्या वतीनं मी पदवीधारक विद्यार्थ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.